नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे official techguru मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इथे आपण सरकारी योजना, मोबाईल टिप्स, टेक्नॉलॉजी अपडेट्स आणि ऑनलाईन कामाची पूर्ण माहिती मराठीत शिकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Digital Satbara कसा डाउनलोड करायचा. बऱ्याच शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मेसेज आले आहे, त्यावर सातबारा अपलोड करावा लागतो. महाडीबीटीवर कागदपत्रे अपलोड कशी करावी त्यासाठी चॅनलवर व्हिडिओ बनवला आहे, पाहून घ्या. तर चला मित्रांनो, Digital Satbara कसा डाउनलोड करायचा ते पाहूया. सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये गुगल उघडून Digital Satbara search करा. त्यानंतर महाभूमीची अधिकृत वेबसाईट उघडा. OTP base log इनवर क्लिक करा. मोबाईल नंबर टाकून सेंड OTPवर क्लिक करा. OTP टाकून व्हेरीफाय OTP करा. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, तालुका, गाव निवडून गट नंबर टाका. त्यानंतर सातबारा डाउनलोड करण्यासाठी 15 रुपये पेमेंट करावे लागेल. त्यासाठी रिचार्ज अकाउंटवर क्लिक करा. त्यानंतर SBI select करून इंटर अमाऊंटवर 15 टाईप करून पे नाववर क्लिक करा. त्यानंतर ॲक्सेप्ट पॉलिसीच्या चेकबॉक्सवर क्लिक करून कन्फर्मवर क्लिक करा. त्यानंतर UPIवर क्लिक करा. येथे तुम्ही UPI IDने पण पेमेंट करू शकता. इथे आपण UPI QRवर क्लिक करून पे नाववर क्लिक करा. त्यानंतर समोर एक QR code येईल, त्यावर स्कॅन करून पेमेंट करा.
त्यानंतर येथे पाहू शकता अवेलेबल बॅलन्स 15 रुपये असतील. आता डाउनलोडवर क्लिक करून यस डाउनलोडवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा सातबारा डाउनलोड झालेला असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सहजपणे तुमचा Digital Satbara download करून महाडीबीटीवर अपलोड करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि official techguru मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.